अहो, त्यांनी नाला पूर्ण बुजून टाकला मॅडम.
नगरपालिकेकडे होतं.
काय होऊन गेलं मॅडम, लोक आपल्याकडे काय आहे, लोक बघायची नाही, जाऊ द्या बा ठीक आहे, कोणीतरी करेल, पण मग अशा घटनांची वाट बघायची का?
नाही, आता
कोणाचा तरी जीव जायचा आणि मग आपण जागरूक व्हायचं, मग त्याच्यावर काहीतरी कारवाई करायची, ही वाट बघायची का? लोक मरू द्यायचे का आपण त्याच्यासाठी?
गेलं ना, दोन जीव गेलं ना.
ही जी घटना झाली ना, त्याच्यानंतर लगेचच आपण बीओना आणि सीओना बोलवलं होतं. बीओ आणि सीओ, बीओ यासाठी की बाबा जेवढ्या ग्रामीण भागातल्या जेवढ्या तुमच्या शाळा आहेत आणि या इथल्या नगरपालिका हद्दीतल्या, तर त्याच्यामध्ये शासनाने 13 डिसेंबरला एक GR काढलेला आहे. त्याच्यामध्ये सगळे स्ट्रक्चरल असतील, बिहेवियरल असतील, त्या सगळ्या जबाबदारी फिक्स केलेल्या आहेत की शिक्षणाधिकाऱ्यांनी काय बघायचे, मुख्याध्यापकांनी काय बघायचे, वर्ग शिक्षकांनी काय बघायचे, हे सगळे म्हणजे स्ट्रक्चरल ऑडिट असेल, त्याचं फायर ऑडिट असेल, ह्या सगळ्याच्या बाबतीत त्या GR मध्ये मेन्शन केलेले आहे. त्यासाठी त्या दोघांनाही सूचना दिल्या होत्या. मी आता एक लेखी पत्रही काढणार आहे त्याचं की सगळ्या तालुक्यातल्या जेवढ्या शाळा असतील तेवढे सेफ्टी मेजर्स, त्याचे पॅरामीटर जे आहेत ते सगळे चेक करून तुमचा अहवाल केला पाहिजे. CCTV.
Madam, सर्व बरोबर आहे.
ठीक आहे, मग आताच्या याच्यामध्ये
आता काय होतंय माहितीये का, शासकीय यंत्रणा केव्हा रेडी होता, केव्हा अलर्ट होता, घटना घडली, दोन जीव गेले तिथं, दोन जीव गेल्यानंतर जेव्हा त्या घटनेची तीव्रता, त्याचे पळसाद जनतेमध्ये उमटताय, तेव्हा तुमच्या यंत्रणा अलर्ट झाल्या.
शिक्षक अधिकाऱ्यांचं, शिक्षणाधिकाऱ्यांचं
पण यांनी जे इन्स्पेक्शन नोट घेतला ना महत्वाचं.
नियमात बसत नाही ते.
2 महिन्यापूर्वी झालं ते.
खाजगी आहे बुवा, त्याच्यामुळे आम्ही ते काही करू शकत नाही. हे कुठले उत्तर?
मॅडम, ते आंचलगावच्या शाळेच्या बाजूला हे पाणी टाकी ते 2 महिने अगोदरच
विहीर आहे, पाण्याची टाकी.
त्या शाळेने जवळजवळ ऑगस्ट पासून अर्ज दिलेला आहे, शालेय समितीने अर्ज दिला आहे विशेष म्हणजे, तरी सुद्धा प्रशासनाच्या वतीने बीडीओंना काल माहिती झाली की
काहीतरी व्यवस्थेकडे व्हिडिओ झाला असता तर आज ही घटना घडली नसती.
त्या ठिकाणी विहीर आहे, बाजूला पडती पूर्ण पाण्याची टाकी आहे.
जाऊन बघा आणि त्याचं वाटलं.
बेसिक आम्ही कधीचे पाठपुरावा करतोय, तरी सुद्धा काल त्याच्यानंतर प्रशासनाने घेतली, पण इतके दिवस जर अशीच घटना तिकडे यापूर्वी घडून गेली असेल तर काय?
म्हणजे?
आता या निमित्ताने जर आपण तालुक्यातल्या स्ट्रक्चरल ऑडिटची जर हे मागणी करताय आणि जो GR निघालेला आपण म्हणताय, मग ते GRचं पण उल्लंघनच या निमित्ताने झालेलं आहे. मग आपण त्या GR ला अनुसरून जर सूचना केल्या असेल तर त्याच्यावर आपण काय कारवाई करणार आहे? म्हणजे GRचं जर उल्लंघन या सर्व घटनेमध्ये जर झालेलं जरी तर
आणि याच्या पलीकडचा विषय काय मॅडम माहितीये का?
त्यांनाही आरोपी
माझं तर म्हणणं सरळ आहे, आम्ही तिथं निवेदनात नमूद केलेलं आहे, विस्तार अधिकारी, गट शिक्षणाधिकारी, केंद्र प्रमुख, माध्यमिक शाळेच्या आवारात झालेली ती इंग्लिश मिडियम स्कूल आहे, यांनी माध्यमिक शाळेचं ऑडिट केलं नाही का? मग ऑडिट केलं तर मग ते कसं केलं, आणि केलं तर मग दोषींवर कारवाई का बरं केली नाही, आणि केली तर मग त्या ठिकाणी शौचालय, मुतारी, तुमच्या पिण्याच्या पाण्याची सोय, या सर्व सोयी व्यवस्थित होत्या का न होत्या याचं त्यांनी लेखा परीक्षण केलं का नाही केलं, आणि जर कधी केलं असेल तर त्यांनी कोणत्या आधारे केलं याचा सर्व मागच्या वर्षभराचा सर्व अहवाल मागवा आणि त्या तिघा अधिकाऱ्यांना निलंबित करा.
मॅडम, या
मी त्यांना आरोपी बनवलं ना, त्यांना बी आरोपी करा.
सगळ्या प्रश्नांचं उत्तर तेच देऊ शकले असेल चौकशीच्या माध्यमातून. मग प्रश्न आला, त्यांची कस्टडी का गरजेची वाटली नाही, हा सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे. त्यांची कस्टडी मागितली
त्यांची कस्टडी मागितली नाही म्हणून ते मोठा प्रश्न उद्भवला.
पोलीस कस्टडी मागितली का आपण?
PCR मागायलाच पाहिजे होता.
जनतेचा विचार राहते साहेब, आणि तुझ्या गुन्हा दाखल करतो व्हिडिओ करायचे.
बरं, बोलतो, बोलतो.
बोला बोला.
बोला बोला ना.
ते मुद्द्याचं आहे ते.
मॅडम.
गोष्टी मागणार.
मॅडम, त्या दिवशी आता आम्ही नातेवाईक आहे, आमचे बाळ गेलेलं आहे. आम्ही तिथे विचारणा केली शाळेमध्ये, तर साहेब आमची व्हिडिओ करायचे आणि सांगायचे तुझं नाव काय, तुझ्या गुन्हा दाखल करतो. कुठलं प्रशासनाचं काम झालं मॅडम हे?
मित्रांनो,
म्हणजे आमच्याकडे काय, आम्हाला काय दिसतंय मॅडम? आमच्या अंगाशी काय आलेलं आहे, आमचं काय तिथे अडकळ होत आहे आमचं राहू साहेब आमची व्हिडिओ करायचे, तुमचं नाव सांगा, तुमच्या गुन्हा दाखल करतो म्हणजे
हे बघा, बरं का?
हा, म्हणजे हे मॅडम घाबरासारखे मॅडम प्रशासन घाबरतं.
साहेब बरं का, तुम्ही ते मान्य करायचं नाही मान्य करायचं हे ठीक आहे, पण तुम्ही माझ्या समक्ष तिथं काय बोलले की भोयटेकची पुनरावृत्ती या ठिकाणी परत होईल. एक मिनिट ऐकून घ्या.
या गोष्टी बोलणं
इथं एक मी नाही, मी ऐकणार आहे.
बरं, ठीक आहे. मला बोलायचं.
ऐकून घ्या.
तुम्ही बोला.
भडगावच्या इतिहासात अशा अनेक घटना झाल्या, अनेक PI पण बदलून गेले. मी माझ्या स्वतःच्या 16 वर्षाच्या राजकीय कारकिर्दीत 13 PI बघितले. पण भडगावचा इतिहास असा आहे की आम्ही जेवढं प्रशासनाला सहकार्य करतो तेवढं प्रशासन बी जनतेला सहकार्य करते. पण त्या ठिकाणी तुम्ही जे सांगत होते ना भोयटेकची पुनरावृत्ती होईल, शेवटी आम्ही सर्वसामान्य नागरिक आहेत, आमच्यावर लाठी चार्ज करा ना तुम्ही. तुम्हाला जीव जाऊन जर प्रशासनाची, हे बघा हे बघा साहेब, एकाने ऐकलं नाही, अनेक लोकांनी ऐकलेलं हे हा विषय ठीक आहे.
माझा शब्द काय होता?
एक मिनिट.
माझा
एक मिनिट. आम्ही जर सगळे
अहो, विषय एक होता.
बिलकुल करणार.
ऐका ना, मी काय सांगते आता, आपण आता या मूळ मुद्द्यावर येऊया. तुमच्या ह्या ज्या काही मागण्या आहेत या मी ह्या माध्यमातून कलेक्टर साहेबांनाही कळवते, ZP CEO मॅडमलाही कळवते. त्याचबरोबर तुमचे BDO साहेब जे आहेत, CO साहेब मॅडम जे आहेत, त्यांच्याकडे त्यांच्या त्यांच्या टेरिटरीमधल्या जेवढ्या कोणत्या शाळा असतील त्यांच्याबाबत या GRच्या अनुषंगाने काय कार्यवाही झाली याबाबतही त्यांना विचारणा करेन.
याच्यामध्ये हे तुम्ही आरोपी करा, तुम्ही जे GRच्या साहेब, आता जे झालं ते बघा ठीक आहे, काय असेल असेल आम्ही समजू शकतो, एक कुठेतरी दबाव असतो, आम्ही त्या गोष्टीचा तुम्हाला आम्ही टार्गेट नाही करत आहे.
मला मी साहेबांना विचारलं. ते
फक्त आता आमची अशी एक विनंती की तुम्ही सिंगम दाखवा ना तुमच्या मधला. आता तुम्ही याच्यामध्ये खरोखर करून दाखवा की बाबा भडगावमध्ये तुम्ही सांगून द्या की नाही बाबा आम्ही खरोखर कायद्याचं काम केलेलं आहे, दाखवा आम्हाला. आम्हाला अपेक्षा आहे तुमच्याकडनं. आम्ही बा तुमच्या बदल्या करा, तुम्हाला निलंबित करा ना, आम्हाला काय भेटणार आहे? आम्हाला फक्त विषय असा आमचा आहे, तुमचा आमचा काही वैयक्तिक वाद नाही. मुद्दा याचा आहे की याच्यामध्ये न्याय तुम्ही आम्हाला मिळवून द्या, बस एवढी अपेक्षा घेऊ शकतो काय मी तुमच्याकडनं?
बोला.
तुम्ही आम्हाला न्याय मिळवून द्याल का?
जे कायदेशीर
हा, बस, तेवढं द्या तुम्ही, बस, बाकी काही विषय नाही.
त्याच्यामध्ये काही संशयच नाही ना.
बस बस तेवढं करा, काही विषय नाही.
तेवढा विषय आहे.
काय होतं साहेब, तुम्ही वेगळ्या भावनेने बोलायला गेले असाल, पण त्यावेळची वेगळी लोकांची मानसिकता वेगळी.
याच्यामध्ये एक पण साहेब तुम्ही कोणाला काय करावं लागलं तिथे कोणाची चुकी हे तुमच्या
आणि बरं का साहेब, या तपासामध्ये आयोना स्पष्ट अधिकार होता आरोपी वाढवायचे. जे जे शिक्षणातले शासकीय कर्मचारी जनतेचा पगार घेऊन जनतेची दिशाभूल जे करताय ना त्यांना पण आरोपी करा.
त्यांना प्रोसिजर नाही करावं लागतं.
Procedure नाही करा.
तुम्ही करा.
प्रोसिजरने करा ना.
तुम्हाला सांगतो ऐकून घ्या.
जे संबंधित
एकच असं मला असं म्हणायचं साहेब, आपण त्या जागेवरती, त्या कुटुंबाच्या जागेवरती, त्याच्या पालकांच्या जागेवरती आपण राहून बघायला पाहिजे. एवढी एक आज आमची विनंती आहे, बाकी काही आम्हाला वैयक्तिक कोणाची मतभेद आमची कोणाची नाही.
बिलकुलच प्रश्नच नाही.
हे बघा, त्या लहान पोरांना ना समाज समजत होता, ना जात समजत होती, ना काही समजत होतं. त्यांना फक्त एकच समजत होतं की रक्त त्यांचं भगवय.
बरोबर.
विषय काय होता, सर्वात महत्वाचा विषय काय होता याच्यामध्ये एकच म्हणणं आहे, आम्हाला त्याच्यामध्ये कुठलीच गोष्ट आणायची नाही. माझा स्वतःचा मुलगा मेलेला आहे या भावनेने मी इथं उभा आहे, तुम्हीही त्याच भावनेने मदत करा.
100%.
मॅडम, फक्त एक विनंती राहील की तुम्ही ज्या पद्धतीने जिल्हाधिकारी आणि सीईओ यांच्याकडे पत्रव्यवहार करणार आहेत, तसं एक धर्मादाय आयुक्तांकडे पण पत्रव्यवहार करा.
बॉडी वर्क असतं.
बॉडी वर्क असते ती, कारण की बाकीच्या संचालकांना अटक झालेली आहे, म्हणजे याच्या अर्थ ते गुन्हेगारी पार्श्वभूमीचे आहेत. आणि जी आता SIT चौकशी चालू आहे शाळांची अवैध भरती म्हणून, त्याच्यात त्यांचंही नाव आहे.
त्याच्यातही नाव आहे.
म्हणजे यांची प्रवृत्तीच गुन्हेगारीची आहे याच्यावरून.
दिलंय.
हा. तर
केलंय, केलंय.
तर ही बॉडी पण बघा, म्हणजे एक तुम्ही एक हे करा.
सहा लोकांची भरती.
आणि जो सीसीटीव्ही आहे, मला तुम्ही पाहिला असेल की त्या दोन पोरांच्या गेल्यानंतर दुसरे दोन पोर अजून चालले होते, पण ते रिटर्न आलेले आहेत.
मेन्शन केलंय. खाली मेन्शन केलं.
म्हणजे मॅडम, तिथं दोन जणांचा नाही तर चार जणांचा बळी गेला असता. अजून दोन लहान बालक मॅडम, तिथून दोन लहान बालकं रिटर्न झालेली आहेत, नाही तर ते सुद्धा दोन म्हणजे चार चार घटना घडल्या असत्या तिथं आज. त्या सीसीटीव्ही मध्ये स्पष्ट दिसतंय.
अहो, घटना घडतील पण त्याचा उपचार काय आहे पुढं?
अरे भाऊ, इथं ते चालू आहे.
हो, एक मिनिट.
हा, बोलताय, बोलताय त्याला बरोबर.
मी नाही प्रशासक या आहेत इकडे बोला.
मॅडम, एक मिनिट, माझा विषय एक आहे. दिवसा बच्चा असता आपण मोठा करतो, लापरवाहीमुळे एवढा विषय घडला माहिती का तुम्हाला? मग हा विषय आमचा गंभीर आहे, आम्हाला बाकीचे काही विषय नकोय. आपले गेले, लोकांचे नको जायला.
थोडं लक्ष द्या.
सोपं नाही काही.
मैडम, वार्ड नंबर 3 में बालवाड़ी थी एक, लेकिन बंद हो गई. अगर वो गिरेगी तो कोई भी बच्चा उसके अंदर दब जाएगा. अभी ऐसी पोजीशन है, आप चल के देख लो लगे.
अहो, या इंग्लिश मीडियम वाल्यांना सूचना करा.
वार्ड नंबर 3 में वो बालवाड़ी बंद हो गई, दूसरी तरफ लेकिन उसकी दीवार ऐसी है कि कोई बच्चा दब सकता है उसके अंदर.
काही सुविधा नाही,
एक मिनिट. हो.
डॉक्टर.
इकडून समोरून घ्यायला पाहिजे. हे सगळे.